जय नागनाथ. श्री क्षेत्र गुरु नागनाथ मंदिर मार्डी सालाबादप्रमाणे यंदाही आपण रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे नागनाथ महाराज यात्रेनिमित्त. यंदाचे हे पाचवं वर्ष आहे, त्यानिमित्त आपण रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनाला भरपूर असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. रक्तदान शिबिराचं हे पाचवं वर्ष अस असल्याकारणाने प्रतिवर्षी ॲव्हरेज शंभरच्या या हिशोबानं आपण रक्तदान केलं जातं येतं. भविष्यात अशी अपेक्षा आहे की हे रक्तदान वाढत जाईल. त्यामुळे यात्रेनिमित्त जास्त लोकांना तसेच सांगायची गरज नाही, भाविक भक्त स्वतः मनाने येतात आणि मंदिरात रक्तदानाचं श्रेष्ठदानाचं काम करतात. जय नागनाथ.
श्री गुरु नागनाथ यात्रेनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. एकशे पाच रक्तदात्यांनी केले रक्तदान. श्री क्षेत्र मार्डी ग्रामदैवत श्री नागनाथ यात्रेनिमित्त गेल्या चार वर्षापासून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. श्री गुरु नागनाथ यात्रा प्रारंभ होऊन आजचा हा पाचवा दिवस आहे. श्री गुरु नागनाथांमुळे वैराग्यपीठाचा वारसा मार्डी गावास लाभला व आई यमाई देवीमुळे शक्तिपीठाचा वारसा मार्डी गावास लाभला. तर श्री गुरु नागनाथांच्या आद्य भक्त सौ बाताकवा मुडके यांच्या वास्तव्याने भक्तिपीठाचा वारसा हा मार्डी गावास लाभला. श्री नागनाथ देवस्थानचे खरगे नागेश स्वामी महाराज यांच्या संकल्पनेतून गेल्या चार वर्षापासून रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. रक्तदान शिबिराच्या प्रारंभी श्री नागेश स्वामी यांच्या हस्ते नागनाथ महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्याचबरोबर उपस्थित मान्यवर महाराजांचे बंधू मल्लीनाथ स्वामी व तसेच गावकरी संजय इनामदार, अरुण मुडके, महेश मुडके, श्रीकांत मार्तंडे, शरद पवार, अविनाश गोंगाने, सतीश मुडके, ओंकार राजपूत, पांडुरंग पवार, जगन्नाथ मुडके, सुदर्शन मुडके, गजू सुरवसे, शुभम राजपूत, स्वप्नील लंगोटे, रोहित देशमुख, सुनील खर्डे, वैभव जोगी, गणेश सुतार तसेच नागनाथ भजनी मंडळ व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर सिद्धेश्वर ब्लड बँकेचे डॉक्टर व कर्मचारीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिद्धेश्वर ब्लड बँकेच्या वतीने व श्री नागेश स्वामी महाराज यांच्या वतीने उपस्थित एकशे पाच रक्तदात्यांचे मानले आभार.